सामना चालू होतोय. एक अतिरिक्त सामना बघायला मिळणार आहे. जय बजरंग आणि जय हनुमान खारीकवाडामध्ये चढाई करून आलाय तो जय बजरंग संघाचा मजबूत श्रेष्ठ लाभलेला असा उंच पुढा असा त्यांनी आता मात्र खारीकवाडा संघाकडनं पक्कड बघायला मिळेल. एक चांगला एक उत्कृष्ट कोपरक्षक भनगे याच्याकडनं आपल्याला एक चांगली पक्कड बघायला मिळालेली आहे. असे जर सामने रंगतदार झाले तर प्रेक्षक इथून हलणारच नाही. एक चांगला सामना आणि समोरच्याने खाली बसून घ्यायचा आहे. पाठच्या प्रेक्षकांना दिसत नाही, समोरच्याने खाली बसून घ्यायचं आहे.
आगाचा घोडा कसला पावर आहे. हो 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 नाचरे घोडा. काय शाबास, सॉलिड उडी मारते.
पुन्हा एकदा जय हनुमान खारीकवाडा संघाचा एक नंबर बॉडी परिधान केलेला एक चपळ चणाक्ष असा खेळाडू चढाई करून गेलाय जय हनुमान जय बजरंग खारमाजगाव संघाकडे. आता मात्र रिक्तास ते परत.
काढा पंच काढा तर.
लावतील त्याला आता.
कुणाल कांबळे एक हुकमी एक्का मानला जाणारा जय बजरंग खारमाजगाव संघाचा कुणाल कांबळी चढाई करून आलाय जय जय हनुमान खारीकवाडा संघाकडे. शांत संयमी खेळ दाखवते आपला. रिक्त असते परत पुन्हा एकदा. सुंदर हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय महेश कांबळी याला. चांगला खेळ बघायला मिळतोय आपल्याला. एक एक चांगला खेळाडू जय बजरंगचा हा सुद्धा विवान भंडारी.
1-0. 10 नंबर बॉडी परिधान केलेला विवान रिक्त असे परत. मेस्त्री कल्पेश चढाई करून गेलाय तो. पुन्हा एकदा कुणाल कांबळी.
आता बोनस मारून दाखव इकडचा रे, इकडचा इकडचा बोनस मारून दाखव.
सुंदर बदलरित्या आपला खेळ दाखवला कुणाल कांबळी.
इकडचा फक्त बोनस मारून दाखव तू.
खोलवर चढाई करतोय आपल्या संघासाठी. आता मात्र रिक्त असते परत. कल्पेश.
हात मार, अहो कांबळेचा घोडा जातो पुढं.
लात मारून गडी मारण्याचा स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात प्रयत्न करतोय. प्रथमच स्वतःची चढाई करून घेऊन येतोय जय बजरंग खारमजगाव संघाचा मयुरेश कांबळी.
अरे सुरेश मध्ये काय
रिक्त परत. पुन्हा एकदा कुणाल कांबळी. दोन्ही संघांनी आपला चांगला खेळ दाखवत आहे. प्रेक्षक वाट पाहत आहेत दोन्ही संघाकडनं. सुंदर लात मारून गडी बाद केलाय कल्पेशाला. कुणाल कांबळी यांनी सहजरित्या कल्पेशाला एक बाद केलाय. त्यांना प्रत्युत्तर म्हणून जय हनुमान खारमजगाव संघाचा एक चपळ चाणाक्ष खेळाडू प्रयत्न करतोय. आता मात्र त्यांनी विमान याला सहजरित्या बाद केलाय विमान भंडारी याला. पुन्हा एकदा कुणाल कांबळी, मागचा यशस्वी चढाईपटू कुणाल कांबळी. जय बजरंग खारमजगाव संघाचा कुणाल कांबळी.
तिकडं होता, इकडे गेला. त्याला फिरवायला सांगा, तिकडे फिरवा.
तिकडे फिरवायला सांग स्पीकर तो.
कमिटीचाच माणूस सांगायला पाहिजे फिरवायला.
ऐकून.
मग तू सांगशील ते आमच्या नाही ऐकणार.
शिवचरण.
हा.
टाइम आउट ओव्हर हा.
काहीशा विश्रांतीसाठी खेळ थांबतोय. चालू सामन्यानंतर होणारा सामना गावदेवी मोरे विरुद्ध सहजीवन दोरकुले या दोन्ही संघांनी सामना संपता क्षणी मैदान हजर राहायचं आहे.
आणि तो भोंगा फिरव तिकडं.
ए, तो स्पीकर फिरव असा. काय? ए दादा, तो फिरवायला सांग ना, जाम आवाज येतो इकडं कायच्या काय.
ए, बोनस मस्त मारला.
थांबतो.
बोनस मस्त मारला.
हे बोनस दिला
या आईला पंच भावा पण त्या पंचाला शिवा देतात.
बोनस नाही पडली.
एक आदिनाडीचा सामना.
बोनस दिला काय? बोनस टाकला.
नाही हो, पंचाने कुठे दिला पण.
अरे गप हो तू.
कुणाल कांबळी प्रयत्न करतोय, आपला खेळ दाखवा कुणाल कांबळी.
गब्बस ना, हा पेन घुसली.
प्रेक्षक आपल्या खेळाची वाट पाहत आहेत.
ए
मयुरेश, तुमचा काय पण डिसिजन सांगू, आवाज नाही त्यांचा काय.
<laughs> जोरात सांग.
इथं रिॲक्टच नसते.
प्रेक्षकांच्याही एक उत्साह निर्माण झालाय या सामन्यामध्ये, चांगला उत्साह निर्माण झालाय प्रेक्षकांमध्ये.
अरे त्यांनी तिकडनं त्याचा दाखवला. असं तुम्ही.
हा बोनस सायलेन्स टीम आहे का? याला हरवायला पाहिजे रे खारीकोटवाले. मार मार गाडी तू मार, बोनस मार पहिला.
सामना काही क्षणाचा चालू होतोय. सुंदर मयुरेशाला बाद केलाय त्यांनी. सुंदर खेळ दाखवतोय तो जय हनुमान खारीकवाडा संघाचे खेळाडू. चांगला खेळ बघायला मिळतोय आपल्याला खारीकवाडा संघाकडनं. प्रेक्षकांची सुद्धा
ए ह्याला पण घ्या रे. ह्याला पण घ्या.
आता करेल लाईन.
कुणाल कांबळी
ए बोनस मारू नका रे, बोनस.
चढाई करून आलाय तो,
ए बोनस मारू नका,
आपला खेळ दाखवायला लागेल कुणाल कांबळी यांना.
बोनस मार, बोनस मार, मार. ए बोनस मारला सवा 50 रुपये.
हो हो, बसा नुसता बाजार इथं.
आला धमाक लागतो. खालास खालास खालास. एकानीच बोला रे.
तुम्ही का बसा. अरे नुसता काले लावलाय तो ठिकाण नाही, हा इकडं नाही.
काय पब्लिक
पुन्हा एकदा मेस्त्री चढाई करून आलाय तो
बोनस तो जाईल आता.
जय हनुमान जय बजरंग खारमजगाव संघाकडे. आता उतरा रिक्त असते परत पुन्हा कुणाल. मध्यानंतर प्रथमच कुणाल कांबळी,
ह्याला उचलाय पाहिजे हो, ह्याला उचलाय पाहिजे. नाही नाही
एक उंच पुढे असा कुणाल कांबळी.
नाही, तिथं असतो. चला थांब रे, बोनस मारू दे. जायला त्याला बोनस मारू धमाक नाही तो. इकडे वस्तीला जा बा आकाशात. हो
पुन्हा एकदा जय हनुमान खारीकवाडा संघाचा एक यशस्वी चढाईपटू वारंवार चढाई करतोय, आपल्या संघाला गोल मिळवून देतोय असा हा खारीकवाडा संघाचा खेळाडू रिक्त असते परत. आता मात्र चढाई करून गेलाय तो खारमजगाव संघाचा खेळाडू.
दुसरा कुठे गेला तो का समजा नाही. तो पाणी आणतो तो
तो दुसऱ्या टीम आहे, दुसऱ्या टीम आहे हो, मागाशी झाला तो आता.
नाही नाही
ते जय बजरंग ना काय त्यांचा जय हनुमान वाले.
रात्री झाली येतो झालं.
खारीकवाडा संघाचा खेळाडू एक संयमी खेळी दाखवते आपल्या, त्याला माहिती आहे मध्यंतरपर्यंत आपल्या संघाकडे एक गुणाची आघाडी होती, ती आघाडी टिकून ठेवण्याचा प्रयत्न करतोय खारीकवाडा संघाचा खेळाडू. आता मात्र चढाई करून गेला तो कुणाल कांबळी. पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. आपल्या संघाकडे काहीशा गुणाची पिछाडी आहे, ती पिछाडी भरून काढतोय का कुणाल कांबळी? त्याच प्रयत्नात आता मात्र रिक्त असे परत एक चढाया बघायला मिळत आहेत आपल्याला. एक सुंदर खेळाडू, एक नंबर बॉडी परिधान केलेला जय दिवेकर चांगला खेळ दाखवते आपल्याला. हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न होता, मात्र असफल राहिलेले आहेत ते. पुन्हा एकदा उंदरगाव येथे काल झालेल्या सामन्यांमध्ये जय हनुमान खारीकवाडा हा संघ प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता. कालच्या सामन्यांमध्ये जे 2006 बर्थ डेट असलेले खेळाडू आहेत त्यांचे सामने होते, त्यांच्यामध्ये जय हनुमान खारीकवाडा हा संघ प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता. त्या सामन्यांमध्ये खरंच चांगला खेळ दाखवतोय खारीकवाडा संघ, एक चांगला खेळ दाखवतोय आपल्या संघासाठी प्रयत्न करतोय. पाहूया तोच प्रयत्न सफल होतोय का त्यांच्या दिशेने. चढाई करून गेलाय तो जय बजरंग खारवा संघ. आता मात्र मला वाटते एकाच चढाईत दोन खेळाडू बाद केले आहेत. चांगला खेळ दाखवला जय हनुमान खारीकवाडा संघाकडनं. एक चपल चणाक्ष असा खेळाडू प्रयत्न करतोय, बोनस मारण्याचा प्रयत्न आहे, पाहूया सफल होतो का. चांगला प्रेक्षकांचा दाद मिळतो आणि त्याने यशस्वी झालेला आहे बोनस मारण्यात. सुंदर आपला खेळ दाखवतोय प्रेक्षकांना आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद सुद्धा मिळतोय त्या खेळाडूसाठी. कुणाल कांबळी चढाई करून गेलाय, प्रयत्न करतोय.
5, 4, 4,
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असताना खारमजगाव संघाकडे एक गुणाची आघाडी आहे, तर एक गुणाने पिछाडीवर असलेला जय हनुमान खारीकवाडा संघाने नोंद घ्यायची आहे. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. जय एक सुंदर खेळ दाखवते आपला.
त्याच्या समोर पडलं टुकरलं मोठं हा बॅकर आहे.
आता मात्र रिक्त असते परत. पुन्हा एकदा कुणाल कांबळी.
हो मग आगाचा गोडा आहे. आयला ह्याला लावायला पाहिजे रे त्यावेळी पोरा त्या.
आत नाही जायत तो, बाहेर खेळतोय.
सामना संपायला शेवटची 4 मिनिटे शिल्लक पंचांनी घोषित केला आहे. एक मागच्या चढाई ज्यांनी बोनस पटकावला होता तो हाच खेळाडू. सुंदर हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न आहे मयूर याला, पण नाही. रिक्त असते परत.
आठ मारी.
पुन्हा एकदा कुणाल कांबळी आपल्या संघाकडनं वारंवार चढाई करतोय.
कोणता आहे आवाज आला लागणार आहे पुन्हा पुन्हा असला ना आज जा आज जा आज जा आज जा काय तू बारीक पोरांना सर घेऊन येतो.
तोच करायला जास्त आता.
नाही तो पण इंटर आहे तो पण.
यापुढे होणारा सामना गावदेवी मोरे आणि सहजीवन दोरकुले आणि त्यानंतर होणारा सामना नवतरुण मजगाव विरुद्ध जय बजरंग खारमजगाव ब. सामना संपायला काहीशे क्षण शिल्लक, 3 मिनिटं पंचांनी घोषित केलेले आहे. चालू सामन्यानंतर होणारा सामना गावदेवी मोरे आणि सहजीवन दोरकुले, त्यानंतर होणारा सामना नवतरुण मजगाव आणि जय बजरंग खारमजगाव ब. या पुढच्या चारही संघांनी नोंद घ्यायची आहे.
तुला 2 मिनिटांनी फोन करतो, थांब. कुठं आहेस? कुठल्या ग्राउंडवर? आधारला गेलेत? हा काय? थांब जरा 2 मिनिटांनी फोन करतो.
आणि एक गुण पटकावलेला आहे तो विमान भंडारी याला बाद केलेला आहे. सुंदर खेळ दोन्ही संघाकडनं आपल्याला चांगला खेळ बघायला मिळतोय.
मार मार एंट्री मार.
काय मारू?
फार मस्त.
आठ टाकायची गरज का नाही, कोण झालेली होती.
एकची आघाडी आहे. तरी किती आहे? 5.
काढतील बरोबर. पाच आहेत ना, बोनस नाही त्यांना. बोनस नाही.
हा, 2 मिनिटात किती होती तरी? 4 काय?
दरम्यान सुरू असलेला जय बजरंग खारमजगाव विरुद्ध जय हनुमान खारीकवाडा यांचा सामना सुरू आहे. आणि त्या दरम्यान सामना सुरुवात झाला आणि प्रेक्षकांनी शांतता बाळगायची आहे. चांगला खेळ प्रेक्षकांनी पाहूया. एक खेळाडू बाद केलेला आहे खारमजगाव संघाच्या खेळाडूने. एक गुणाची भर आपल्या संघाच्या खात्यात जमा केलेली आहे. आता मात्र चार खेळाडू जय हनुमान खारीकवाडा संघाचे त्यात चढाई करून जातोय खारमजगाव संघाचा एक उंचपुरा असा खेळाडू. सामना संपायला शेवटचा मिनिट, अंतिम टप्प्यात असलेला सामना. प्रेक्षकांनी टाळ्या वाजून खेळाडूंचे कौतुक करा. सुंदर एक खेळाडू बाद केलेला आहे. खेळाडूंचे टाळ्या वाजून कौतुक करा. दाद मिळालीच पाहिजे खेळाडूंना, कौतुक करा खेळाडू. पुन्हा एकदा कुणाल कांबळे. अंतिम टप्प्यात असलेला हा सामना निहाळतोय. पाहूया आमच्या मागचा यशस्वी चढाईपटू, खारीकवाडा संघाचा यशस्वी चढाईपटू चढाई करून येतो खारमजगाव संघाच्या बाजूने. आणि आता मात्र त्याची पकड झालेली आहे. खेळाडूला मार देऊ नका कोणी. खेळाडूंनी पंचायत बाहेरून कोणी बोलू नका, बाहेर व्हा.